अवधूत चिंतन गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ भक्तांनो, आज आपण मी कोण माझे काय याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊया. मुळात आपल्या मनात कधी मी कोण हा विचार आलाय का? तर नाही. असा विचार चुकूनही कधी आपल्या मनात आलेला नाही. आणि असं जर कोण म्हणत असेल तर तो खोटं बोलत आहे. इतरांची आणि मुळात स्वतःची फसवणूक करून घेत आहे असे निश्चित समजावे. कारण सामान्यतः मी कोण म्हटलं की आपण आपले नाव, आपण काय करतो हे सांगतो आणि पुढे मोठ्या प्रौढीने आपण हे केले असे सांगतो. काही जण तर आपले वाडवडील कोण होते हेही सांगायला विसरत नाहीत. आपल्या घराण्याचा टेंबा मिरवायची तर ज्याला त्याला सवयच असते. आणि असा टेंबा मिरवत असताना या साऱ्यापेक्षा मी कसा वेगळा हे आवर्जून सांगितले जाते. पण मी कोण आणि माझे काय याचा विचार चुकूनही मनात येत नाही. आणि येणार तरी कसा म्हणा, कारण जो तो स्वतःमध्ये गुंतलेला असतो. मी म्हणजे कोणी सर्वांपेक्षा वेगळा असे ज्याला त्याला वाटत असते आणि ही चूक सामान्यतः प्रत्येकजण करत असतो. मी म्हणजे फक्त हाडामासाचे शरीर का? त्या शरीरात राहणारा आत्मा जो त्या परमात्म्याचा अंश, त्याचे काय? जोपर्यंत त्या शरीराचे चलनवलन चालू आहे तोपर्यंत तो मी असतो. एकदा शेवटचा श्वास निमला की त्याचे मीपण संपते. तो आहेचा होता होतो. मग त्या मीपणाचा एवढा टेंबा कशासाठी? मी असा वागलो, मी असे केले, माझ्यामुळे हे सारे झाले, याला काय अर्थ उरतो? अरे जे तुझे कधीच नव्हते, जे शाश्वत आहे त्याला माझे माझे म्हणूनच तू कवटाळून राहिलास. जिथे तू असार आहेस, तुझी स्वतःची शाश्वती नाही, तिथे तुझे असणार काय? तर स्वामी भक्तांनो, ही स्वामीची शिकवण आहे. त्यामुळे मी कोण माझे काय याचा विचार करून पुढे चालावे. चला तर मग वळूया श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय सातव्याकडे. श्री स्वामी समर्थ.
श्री गणेशाय नमः. जय जयाजी निर्गुणा, जय जयाजी सनातना, जय जयाजी अहंघरणा लोकपाला सर्वेशा. अक्कलकोटी मालोजी नृपती, समर्थचरणी जयाची भक्ती, स्वहस्ते सेवा नित्य करीती, जाणुनी येती परब्रह्म. वेदांत आवडे तयासी, श्रवण करीती दिवसनिशी, केरळी करादिक शास्त्रासी, वेतने देऊनी ठेवले. त्या समयी मुंबापुरी विष्णुबुवा ब्रह्मचारी, प्रावृत भाषण वेदांतवरी, करुनी लोका उपदेशती. त्यासी आणावे अक्कलकोटी, हेतू उपजला नृपापोटी, बहुत करुनी खटपटी, बुवासी शेवटी आणले. रात्रदिन नृपमंदिरी, वेदांत चर्चा ब्रह्मचारी, करीती तेणे अंतरी, नृपती बहु सुखावे. ख्याती वाढिली लोकात, स्तुती करीती जनसमस्त, सदा चर्चा वेदांत राजगृही होतसे. एके दिवशी सहज स्थिती ब्रह्मचारी दर्शना येती, श्रेष्ठ जन सांगती कित्येक होते तयावेळी. पाहावया यतीचे लक्षण, ब्रह्मचारी करीती भाषण, काही वेदांत विषय काढून प्रश्न करीती स्वामीसी. ब्रह्मपद तदाकार काय केल्याने होय निर्धार, ऐसे ऐकुनी सत्वर यतिराज हासले. मुखे काही न बोलती वारंवार हास्य करीती, पाहुनी ऐशी विचित्र वृत्ती बुवा म्हणती काय मनी. हा तो वेडा संन्याशी भुरळ पडले लोकासी, लागले व्यर्थ भक्तीसी याने ढोंग माजविले. तेथून निघाले ब्रह्मचारी आले सत्वर बाहेरी, लोका बोलती हास्य तरी तुम्ही व्यर्थ फसला हो. पाहुनी तुमचे अज्ञान याचे वाढले ढोंग पूर्ण, वेदशास्त्रादिक ज्ञान याते काही असेना. ऐसे ब्रह्मचारी बोलुनी पातुले आपल्या स्वस्थानी, विकल्प पातला मनी स्वामीशी तुच्छ मानिती. नित्य नियम सारून ब्रह्मचारी करीती शयन, जवळी पारशी दोघे जण तेही निद्रस्त झाले. निद्रा लागली बुवासी लोटलिया काही निशी, एक स्वप्न तयासी चमत्कारिक पडलेसे. आपल्या अंगावरी वृश्चिक एकाएकी चढले असंख्य, महाविषारी त्यातून एक दंश आपणा करीतसे. ऐसे पाहुनी ब्रह्मचारी खडबडूनी उठले लोकरी, बोबडी पडली वैखरी शब्द एक न बोलवे. जवळी होते जे पारसी जागृत आली तयासी, त्यांनी धरुनी बुवासी सावध केले त्यावेळी. मग स्वप्नीचा वृत्तांत तयासी सांगती समस्त, म्हणती यात काय अर्थ ऐसे स्वप्न कैक पडती.
असो दुसऱ्याच दिवशी बुवा आले स्वामीपाशी. पुसता मागील प्रश्नासी खदखदा स्वामी हासले. मग काय बोलती यतीश्वर ब्रह्मपद तदाकार होण्याविषयी अंतर तुझे जरी इच्छितसे. तरी स्वप्नी देखुनी वृक्षिकाशी काय म्हणून भ्यालासी. जरी वृथा भय मानितोसी मग परब्रह्मपद जाणसी कैसे. ब्रह्मपद तदाकार होणे हे नव्हे सोपे बोलणे. यासी लागती कष्ट करणे फुकट हाता नयेची. बुवाप्रती पटली खूण धरिले तत्काळ स्वामीचरण. प्रेमाश्रूंनी भरले नयन कंठ झाला सदतीत. तया समयापासोनी भक्ती जडली स्वामीचरणी. अहंकार गेला गळुनी ब्रह्मपदा योग्य झाले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रवृत्त कथा समत सदा परिसोत भाविक भक्त सप्तोध्याय गोडहा. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, रोज रात्री झोपण्यापूर्वी स्वामीजवळ एकच प्रार्थना करा, हे स्वामी राया, हे घर तुमचे आणि मीही तुमचाच. जे ठरवाल ते माझ्या भल्यासाठी. काहीही करा पण मन विचलित होऊ देऊ नका आणि जी सेवा करून घेताय त्यात खंड पडू देऊ नका. नकळत काही चुका होत असतील तर त्या चुकांना स्वामी राया आळा घाला. कोणाविषयी मनामध्ये द्वेष तिरस्कार ठेवून देऊ नका. कोणाविषयी राग नको. सर्वांशी प्रेमाने राहण्याची बुद्धी द्या आणि कायम सर्वांच्या पाठीशी राहा. श्री स्वामी समर्थ. तर स्वामी भक्तांनो, आज आपण मी कोण माझे काय याबद्दल स्वामीची जी शिकवण आहे त्याबद्दल थोडक्यात माहिती घेतली आहे आणि श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय सातवा याचे पठण केले आहे. स्वामी भक्तांनो, आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग भेटूया परत अशा अनेक व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.